मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar हे आज Yavatmal च्या दौऱ्यावर आहेत. किन्हीच्या मैदानावर महिला सशक्तीकरण कार्यक्रमांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेळावा पार पडणार आहे आणि यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पात्र महिलांना लाभ दिला जाणार आहे. दरम्यान आजच सकल हिंदू समाजाकडून Yavatmal बंदचंही आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे पोलिसांवरचा ताण हा आणखी वाढलेला आहे. तेव्हा काय नेमकी परिस्थिती आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आज Yavatmal आत आहे आणि त्यातच सकल हिंदू समाजाने बांगलादेशी हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेधार्थ आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ Yavatmal बंदचं आवाहन केलेलं आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं पोलिसांवर मात्र प्रचंड ताण आल्याचं चित्र संपूर्ण Yavatmal मध्ये आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस कुमक ही जिल्हाभरातून Yavatmal आत बोलवण्यात आलेली आहे. संपूर्ण Yavatmal देखील ठिकठिकाणी कडक police bandobast असा ठेवण्यात आलेला आहे आणि Yavatmal च्या किन्हीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. जवळपास पन्नास हजार महिलांची उपस्थिती या मेळाव्याला राहील असं प्रशासनाचं नियोजन आहे. या संपूर्ण अनुषंगानं मुख्यमंत्री हे दुपारी साडेबारा वाजता Yavatmal आत दाखल होतील आणि त्याच वेळेस Yavatmal मोर्चा देखील राहणार आहे. त्यामुळं पोलीस ही परिस्थिती कशी हाताळते याकडे लक्ष लागलेलं आहे. Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
Zee चोवीस तास.